बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सावंतवाडी शहरातील कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांनी नगर परिषदेसमोर आंदोलन छेडले. ठेकेदाराने बुडवलेली पासष्ट लाखांची पीएफची रक्कम मिळावी तसेच इतर मागण्यांसाठी नगरपालिकेसमोर हे आंदोलन छेडण्यात आले. या आंदोलनात माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनीही सहभाग घेतला होता. पालिकेने नेमलेल्या ठेकेदाराने कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीचे सुमारे पासष्ट लाख रुपये थकवल्याचा आरोप कर्मचाऱ्यांनी केला आहे. या प्रकरणात पालिका अधिकारी लक्ष घालत नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. सावंतवाडीचे उपविभागीय अधिकारी यांनी कर्मचाऱ्यांचे पैसे थकवणाऱ्या ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले.
आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या. गोर गरीब सफाई कामगारांच्या पासष्ट लाख भविष्य निर्वाह निधी हडप करणाऱ्या ठेकेदाराचा, गरीब सफाई कामगारांच्या पासष्ट लाख भविष्य निर्वाह निधी हडप करणाऱ्या ठेकेदाराचा, सफाई कामगारांच्या पासष्ट लाख भविष्य निर्वाह निधी हडप करणाऱ्या ठेकेदाराचा, पैसा आमच्या कष्टाचा, पैसा आमच्या कष्टाचा, पैसा आमच्या कष्टाचा, पैसा आमच्या कष्टाचा. समान काम समान वेतन, समान काम समान वेतन, समान काम समान वेतन. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.